नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या आरोग्यासाठी हळदीचं दूध पिण्याचे फायदे बघणार आहोत. मंडळी, प्रसिद्ध पोषण तज्ज्ञ आणि आहार तज्ज्ञ दिवेकर यांनी वजन कमी करण्यासाठी आणि आरोग्याच्या इतर समस्या टाळण्यासाठी हळदीचं दूध पिण्याची शिफारस केली आहे. त्यांच्या मते हळदीचं दूध हे फक्त पेय नसून ते शरीरातील रिकव्हरी आणि हार्मोनल संतुलन सुधारण्यास मदत करतं, जसं अप्रत्यक्षपणे वजन कमी करण्यास हातभार लावतं. वजन कमी करण्यासाठी हळदीचं दूध कसं प्यावं याबाबत रुचिता दिवेकर यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. रात्री हे दूध प्यायल्याने शरीराला व्यायामाची किंवा दिवसाच्या तणावातून लवकर सावरण्यास मदत होते. तसंच रात्री हे प्यायल्याने तुमचे हार्मोनल संतुलन राहते, त्यामुळे चांगली आणि शांत झोप लागते. चांगली झोप वजन कमी करण्यासाठी प्रक्रियेसाठी खूप महत्त्वाचे असते. आणि दुसरं म्हणजे की हळदीचं दूध तयार करण्याची पद्धत स्थानिक डेअरीमधून मिळणारं फुल, जसं की फॅट दूध वापरा. फुल फॅट दूध हे फॅटी ॲसिड्स, अँटी ॲसिड्स आणि दाहक विरोधक गुणधर्माचं एक शक्तिशाली मिश्रण बनवतं, जे चरबी कमी करण्यास मदत करते. एक ग्लास कोमट दुधात फक्त एक चिमूटभर हळद घाला. हळदीचा अतिवापर टाळा. शक्य असेल स्थानिक आणि नैसर्गिकरित्या वाढलेली हळद पावडर वापरा. चवीसाठी तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता. सर्दी आणि संसर्ग टाळण्यासाठी हळदीसोबत काळी मिरी आणि जायफळ याची चिमूटभर पावडर घालावी, ज्यामुळे हळदीचं फायदे वाढतात. हळदीचं दूध थेट चरबी जाळतं, तर ते पण खाली प्रकारे आता ते बघूयात. वजन कमी करण्यास मदत देखील करतं. व्यायामानंतर आणि त्याच्यानंतर दिवसभराच्या ताणानंतर शरीरातील झीज भरून काढण्यास मदत करतं, ज्यामुळे पुढील वर्कआउटसाठी शरीर तयार होते. चांगली झोप लागण्यास मदत होते. नंतर शांत झोप आणि ही हार्मोनल संतुलन टिकवण्यासाठी आवश्यक असते, ज्यामुळे भूक नियंत्रणात राहते. हळदीतील दाहक विरोधी गुणधर्म शरीरातील सूज आणि वेदना कमी करतात, ज्यामुळे चयापचनाची सुधारण्यास मदत होते. ऋतुजा दिवेकर यांच्या मते हळदीचं दूध हे गोल्डन मिल्क ट्रेंड नसून ही एक पारंपरिक आणि प्रभावी नाईट कॅप आहे, जी चांगल्या आरोग्यासाठी आणि अप्रत्यक्षपणे वजन कमी करण्यासाठी दररोज रात्री प्यावी. त्यामुळे हळदीच्या दुधाच्या सेवनाने मेटाबॉलिझम वाढण्यासही मदत होते. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही हळदीचं दूध घरी करू शकता आणि खाऊ शकता. याच्या आपल्या आरोग्याला असे फायदे मिळतात. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.